नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे सोयाबीनची, आपण वडी बनवणार आहोत कुरकुरीत अशी. तर रेसिपीला सुरुवात करूया आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर सर्वात आधी इथे मी सोयाबीन घेतले आणि ते पाण्यामध्ये आपल्याला भिजत घालायचे आहे. तर इथं मी भिजत घातलं होतं सोयाबीन. तर हे असं आपल्याला पूर्णपणे पिळून घ्यायचं आहे, याच्यामधलं पाणी पूर्णपणे काढून टाकायचं, जेवढं काढता येईल तेवढं आपल्याला याच्यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला झटपट बनवायचं असेल तर तुम्ही थोडंसं कोमट पाण्यात जरी भिजवलं तरी चालेल. तर थंड पाण्यामध्ये मी इथे दहा मिनटं भिजत ठेवलं. तर या पद्धतीने पूर्ण पाणी याच्यातलं काढून घ्यायचं आहे, म्हणजे छान असे कुरकुरीत होतात. त्यानंतर इथे एक बाऊल घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये दही घ्यायचं आहे. तर जेवढे आपण सोयाबीन घेतलं त्याप्रमाणे दही घ्यायचं आहे इथं. तर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यात जे गाठी असतील ना त्या पूर्णपणे आपल्याला मिक्स करून घ्यायचे, गाठी नाही राहिल्या पाहिजे याच्यामध्ये. तर या पद्धतीने पूर्णपणे याच्यामधल्या गाठी विरघळून घ्यायचे. हे पहा, ह्या पद्धतीने छान असं मिक्स करायचे. त्यानंतर याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचे, थोडीशी हळद टाकायची याच्यामध्ये. त्यानंतर याच्यामध्ये काश्मीरी लाल मिरची टाकायची, तुम्ही साधी मिरची टाकली तरी चालेल. तर इथं मी थोडीशी काश्मीरी लाल मिरची टाकते आणि याच्यामध्ये अद्रक लसूणची थोडीशी पेस्ट टाकायची. ते सर्व एकत्र छान असं मिक्स करून घ्यायचे. या पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. आता जे सोयाबीनच्या वड्या होत्या आपल्या, जे घेतले होते ना आपण, ते याच्यामध्ये टाकायचे आहे. ते सर्व एकत्र छान असं मिक्स करायचे आहे. तर याच्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर टाकणार आहोत. तर इथे मी दोन चम्मच इथे कॉर्नफ्लॉवर टाकते, नंतर लागलं तर आपल्याला परत टाकायचे. तर इथे आपण थोडंसं कॉर्नफ्लॉवर टाकून घेतो आणि छान असं मिक्स करायचे. त्याच्यात मी थोडीशी कोथिंबीर टाकते, हवी असली तरच टाका, नाही टाकली तरी चालेल. हाताच्या साहाय्याने असं मिक्स करून घ्यायचं. जर पातळ वाटलं तर याच्यात परत कॉर्नफ्लॉ कॉर्नफ्लॉवर ॲड करायची. तर त्या जागी तुम्ही आता तांदळाचं पीठ घेतलं तरी चालेल, काही हरकत नाही. तर या पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता हे तळून घेणार आहोत आपण. तर गॅसवरती मी तेल तापवायला ठेवलं आहे. आता इथे तेल तापलं आहे आपलं, तर आपण आता ह्या सोडून घ्यायचे. याच्यामध्ये मी चमच्याच्या साहाय्याने सोडते, हाताने सोडलं तरी चालेल. या पद्धतीने तळून घ्यायचं आपल्याला कमी गॅसवर.
ह्या पद्धतीने तळून घ्यायचं आपल्याला. तर ह्याच पद्धतीने सर्व आपल्याला वड्या काढून घ्यायच्या. तर एकदम छान लागतात हे, एकदम टेस्टी अशा वड्या बनतात. याच पद्धतीने आपण सर्व वड्या आता काढून घेऊ. आपली सोयाबीनची वडी बनवून तयार झाली. पाहू शकता छान अशी कुरकुरीत वडी तयार झालेली आहे. तर एकदा नक्की करून पहा, खूप छान लागते. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.